सातारा जिल्हा ईश्वंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा आहे छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर सावित्रीबाई फुले ज्योतिबाई फुले या भाऊ फुले आंबेडकरांच्या विचाराच्या साताऱ्यामध्ये पुरोगाम विचारातील या ठिकाणी सातत्याने पाठराखण केलेली आहे ज्यावेळा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली आहे हा प्रथमचा साताऱ्यामध्ये प्रवेश होत असताना हा उत्साह हा तरुणांचा आहे सामान्य शेतकऱ्यांचा आणि साखरकरांचा आहे आणि हा उत्साहाचं प्रतीक एकच आहे की लोकांच्या मनामध्ये आहे त्यात प्रत्यक्ष आपल्याला पाहायला आहे ते उत्स्फूर्त प्रतिसाद एवढ्यासाठी आहे आणि हा प्रतिसादाबद्दल प्रतिसा मी माझ्या सर्व आलेल्या सर्व कार्यकर्ते जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की पवारसाहेबांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरेजी असतील राहुलजी गांधी असतील या सर्वांच्या माध्यमातून सातारा जिल्हा परत इथं इतिहास घडवेल आणि चव्हाण साहेबांचा साहेबांचा सातारा जिल्हा आभारी असा विश्वास आहे काय माझी निवडणुकीची स्ट्रॅटर्जी सामान्य लोक हीच माझी स्ट्रॅटर्जी असते या सातारा जिल्ह्यातल्या लोकांना जो बदल पाहिजे अनेक वर्षापासून सातारा जिल्ह्याचा विकास व्हावा एक वेगळ्या प्रकारचा विजन असणारा नेता असावा अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे आणि मला वाटतं तरुणांच्या असलेल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल आयटीआम असेल औद्योगिक क्षेत्र विकसित असेल तर स्थानिकांना इथं रोजगार औद्योगिक क्षेत्र उभं राहत असताना त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळावा सामान्य शेतकरी असेल त्यांचे प्रश्न बरेच आहेत वेगळ्या प्रकारचा या सातारा जिल्ह्याचा बॅकलॉग भरून काढावा अशी अपेक्षा आहे तेच माझं व्हिजन असेल मी फक्त विकास आणि सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान उभा करण्याच्या संदर्भातून प्रयत्न करेल हा विश्वास मी या ठिकाणी देतो मी अजून समोर उमेदवार कोण हे पाहिलेलाच नाही आणि माझी उमेदवारांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची स्पर्धा नाही माझी स्पर्धा जी आहे तत्वाची आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे आणि त्यामुळे मी या लढाईमध्ये त्या पद्धतीने पवार साहेबांचा आदेश आल्यानंतर मी तत्काळ या निवडणुकीला उतरलेलो आहे परिणामाचा विचार मी कधीही केला नाही नेत्याचा आणि असलेला महाविकास आघाडीचा आदेश पाळून जनतेच्या ताकीवर मी शंभर टक्के थांबतो उठाव फार मोठ्या प्रमाणात लोकांच्या मध्ये आहे त्याचा परिणाम माहिती माहितीकडून उदयनदाजींची उमेदवारी निश्चित होऊ शकते असं त्यांचं आव्हान कसं बघता मागतं त्यांच्या आव्हाना मी कोणाला आव्हान करणार नाही आव्हान देणार नाही मी साधा कार्यकर्ता आहे मी जनतेच्या आणि लोकांच्या आव्हानावर निवडणुकीला समोर जाणार आहे शेवटी जिल्ह्यातले सगळे आम्ही लोक आहोत निवडणुकीच्या राजकारणामध्ये हा आरोप प्रत्यारोप होत असतात परंतु निवडणूक ही ज्या तत्वातून ज्या मुद्द्यातून करायची त्या मुद्द्याला घेऊन मी पुढे जाणार